श्रीनू काही हँडल करत नाही, श्रीनूला हे लोक हँडल करतात सगळे.
अख्खा दिवस आम्ही सगळे उभे होतो, कोणीच बसलं नव्हतं. गरमीत एवढं चिकचिक पसिनामध्ये सगळं आम्ही काम करतोय, पण त्याचा काही आम्हाला फरक पडला नाही.
इतके दिवस सगळेच म्हणजे फक्त आम्हीच नाही, पूर्ण फॅमिली ज्या गोष्टीसाठी प्रयत्न करत होती ती गोष्ट फायनली आज घडते.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या सेटवर आली आहे. निशी आणि नीरजचं लग्न आहे आणि याच बाबतीत बोलायला माझ्यासोबत श्रीनू आणि ओवीची जोडी आहे. कसे आहात?
छान, मजेत.
कमाल.
खूप सुंदर दिसताय आणि वेगळा लुक आहे. ओवी, काय सांगशील लुकबद्दल?
<laughs> सो ओवी पण खूप एक्सपेरिमेंट करते लुक्समध्ये आणि ॲक्च्युली आता ओवीला आवडायला लागलंय सगळं. कपडे म्हणा, माणसं, इथल्या सगळ्या पद्धती, सगळे रिच्युअल्स, सो खूप सगळं आवडायला लागलंय. सो here it is, एक वेगळा लुक आणि वेगळंच सगळं.
आणि श्रीनू आवडायला लागलाय की नाही?
श्रीनू तर ऑफकोर्स खूपच आवडतो. सो
बरं, तुझा सिम्पल लुक आहे पण तरीही मालिकेतलं लग्न आहे, कशा पद्धतीने रेडी झालास, काय सांगशील?
<laughs> वेगळं म्हणजे रेडी रेडी वेगळं काय होणार, पण दुसरी गोष्ट अशी आहे की श्रीनूच्या आयुष्यात जो वेगळेपणा आहे, ज्या वेगवेगळ्या गोष्टी घडतायत, म्हणजे आता एक नवीन कॅरेक्टर,
खूपच वेगवेगळं घडतंय, दोन दोन वेगवेगळ्या गोष्टी घडतात.
म्हणजे आता एक वेगळंच कॅरेक्टर पण एक आलंय, एक दोघांच्या मध्ये एक थोडासा मिठाचा खडा पडलाय. सो ते काहीतरी वेगळी, ती एक वेगळी जगावेगळीच गोष्ट घडते, त्याच्यामुळे वेगळं काही रेडी व्हायची गरज नाही.
कसं हँडल करतोस रे दोन दोन? हा, एक हँडल होत नाही लोकांना.
पहिली गोष्ट, हा प्रश्न सेटवर सगळेच विचारतात, कसं कसं हँडल करतोय सगळं. तर पहिली गोष्ट, श्रीनू काही हँडल करत नाही, श्रीनूला हे लोक हँडल करतात सगळ्या. तो बिचारा इकडून तिकडे, त्याचं मधलं टेबल टेनिस झालंय.
श्रीनूचा रिमोट कोणाकडे?
काय श्रीनूलाच माहित नाही की त्याचा रिमोट कोणाकडे,
रिमोट हरवलाय त्याचा, कोणाकडेच नाही,
फक्त त्याला नाचावं लागतं इकडून.
दादा मामांकडे.
निशी आणि नीरजचं लग्न आहे पण चर्चा मात्र तुम्हा दोघांची आहे आणि अजून एका तिसऱ्या व्यक्तीची आहे, या सगळ्याबद्दल काय सांगशील?
नाही, तेच म्हणतोय ना की निशी आणि नीरजचं लग्न आहे, ती एक खूप पॉझिटिव्ह गोष्ट खरं तर घडते. कारण आम्हा दोघं म्हणजे आम्ही दोघांनी तेच प्लॅन केलं होतं की एकदा ह्यांचं होऊ दे, आपण ह्यांना सपोर्ट करूया, ह्यांचं प्रेम आपण पूर्णत्वास नेऊया, मग त्याच्यानंतर आपण आपल्या गोष्टी जगासमोर आणू.
मग आपण स्वतःवर फोकस करू.
पण आता ते काय, तेही कठीण दिसतंय, ते काय वेगळ्याच गोष्टी <laughs> घडतायत.
Nothing is impossible.
हे असं ओवीचं म्हणणं आहे.
ओवी आता जेव्हा
Nothing is impossible.
ओवी जेव्हा आता तुझ्यासमोर असा सगळा प्रकार येतोय किंवा ती तिसरी व्यक्ती येतेय, तेव्हा ओवीची रिॲक्शन काय असणार आहे? ओवीचं रूप वेगळं काय असणार आहे?
सो अजून तरी ओवीला खूप असं काही कळलं नाहीये किंवा म्हणजे थोडं थोडं एक हिंट्स असतात ते फक्त जाणवलेत, पण तिने काही असं थ्रेट नाही घेतलाय. चारू ज्या कॅरेक्टरचं नाव आहे तिचा, नेहमीच नाही नॉर्मल गर्लफ्रेंडसारखं ओवी ही जेलस झाली आहे, त्याला टॉन्ट्स मारलेत, सगळं करून झालंय, पण ते जसं नॉर्मलसी असते तशीच.
ती ओवीचं कॅरेक्टरच ती थोडीशी रिबेल आहे.
सो
सो ती इतर मुलींसारखी किंवा थोडंसं ते नाजूकपणा नाहीये तिच्यात. ती अशी पटकन नाजूकपणा नाहीये तसं नाही, पण ती अशी शांत राहणारी नाहीये, ती ऐकून घेणारी नाहीये.
नाजूकपणा नाहीये म्हणजे काय?
सो
बोलणार, ऑब्व्हियसली बोलणार. म्हणजे
ती तिच्या वेने सगळ्या गोष्टींना उत्तरं देते आणि ती उत्तरं खूप मजेशीर आहेत. म्हणजे लोकांना बघायला खूप मजा येईल की ओवी त्या सगळ्या म्हणजे जे काही घडतंय, चारू आल्यामुळे जे काही घडतंय, चारू जे काही करते, त्या सगळ्याच गोष्टींना ओवी कसं काही रिॲक्ट होते ते बघणं खूप मजेशीर आहे. म्हणजे तिची पद्धत या सगळ्या गोष्टींना रिॲक्ट होण्याची खूप इंटरेस्टिंग आहे. पण यामध्ये श्रीनूचं काय आता विचार
<laughs> श्रीनूचं काय म्हणणं आहे हे ओवीला आणि सगळ्यांना जाणून घ्यायचंय की ह्याचं काय म्हणणं असणार आहे आफ्टर ऑल दिस.
श्रीनूचे खरंच हाल होत आहेत. जसं तू मगाशी म्हणालीस की टॉन्ट मारतायत, म्हणजे तू टॉन्ट मारतीयस, पण ऑनसेट म्हणजे ऑफस्क्रीन कोण कोणाला जास्त टॉन्ट मार?
नाही, ऑफ स्क्रीन मी तर आता त्यांचं काहीतरी भलतंच सुरू आहे.
नाही,
म्हणजे ऑफ स्क्रीन तुम्ही त्यांना बघाल तर त्या रील्स वगैरे बनवतायत आणि काय काय डान्स करतायत एका कोपऱ्यात मेकअप रूम मध्ये वगैरे, त्यांचं बरंच काय काय चालू आहे. सांगतो की श्रीनूचं ऑफ स्क्रीन पण काही म्हणजे काय कळतच नाही.
त्याचं कुठेच म्हणणं नसतं गाईस, कुठेच नाही. <laughs>
पण मग खऱ्या आयुष्यात तुला रील्स बनवायला आवडतायत की नाही?
<laughs>
नाही, आता आम्हालाही बनवायचं आहे, मी त्याच्या मागे लागली आणि तो बनवणार आहे. हो म्हण, हो म्हण, हो म्हण, कॅमेरा हो म्हण,
म्हणजे मी
हो म्हण. <laughs> अरे हो नाही म्हणत
अरे नाही, मला ते तू प्रश्न विचारलास बरं झालं, पण मी असा आवडायला म्हणजे आवडतं की नाही हा प्रश्नच नाही, पण मला इंटरेस्टच येत नाही ते काही रील्स वगैरे बनवण्यात. पण ठीक आहे, मी तुझं थोडं स्वतःला असं पुश करतो, आपण करू काहीतरी वेगळं वेगळं करू काहीतरी.
Thank you.
नक्की रील कर, कारण की तुमच्या दोघांची जोडी प्रेक्षकांना आवडतीये, त्यामुळे श्रीनू आणि ओवीची रील झालीच पाहिजे.
त्यासाठीच प्रेक्षकांसाठी, फक्त प्रेक्षकांसाठी,
फक्त प्रेक्षकांसाठी आहे. कंटाळा मलाही आहे <laughs> पण प्रेक्षकांसाठी.
फक्त मला ते थोडंसं स्वतःला पुश करावं लागतं, पण मी ते करेन.
बरं, आता ओवी इतकी सुंदर दिसतीये, ओवीला कॉम्प्लिमेंट दिलीयस का?
अरे कमाल, मी नेहमीच कॉम्प्लिमेंट देत असतो.
कसं देतो सांग, सांग शॉर्ट मध्ये.
तिने एक
ते
अरे बंड्या काय दिसतोय,
ही कोणत्या प्रकारची कॉम्प्लिमेंट आहे?
ही अभिषेक गावकरची कॉम्प्लिमेंट.
<laughs> असं आजकाल तो मला बंड्या म्हणतो.
अभिषेक गावकर असंच रिॲक्ट.
तर आमचं तसं एक आहे बॉन्ड आहे.
बॉन्ड आहे,
आम्ही ऍक्च्युली वेगवेगळ्या गोष्टींवर चर्चा करतो, त्याच्यामुळे ते तसाच बॉन्ड आहे. तो ऑफ स्क्रीन ती खूप नाजूक पण,
नाजूक पण आहे. Thank you, he me complement म्हणून घेते. ऑफ स्क्रीन मी नाजूक पण आहे आणि बंड्या पण आहे. सो या 2 in 1 आहे.
2 in 1 आहे. बरं, आता अभिषेक
कारण रुची जेव्हा भडकते किंवा रुची नेहमी अशी असते ना,
कशी म्हणजे
अरे अशी एकदम चिल असते, त्याच्यामुळे ती अशी बंड्यासारखीच वाटते. त्याच्यामुळे मी तिला असंच, अरे तिच्या हेअरस्टाईल्स खूप वेगवेगळ्या असतात नेहमी. आजही तुम्ही बघू दाखव, वेगळं वेगळं काहीतरी असतं तिचं. सो ती स्वतःवर खूप एक्सपेरिमेंट करत असते. सो ते मी तिला सांगत असतो,
काय सांगत असतो?
हे अरे बंड्या आज वेगळं आहे का एकदम काहीतरी.
काय सांगते <laughs>
बरं अभिषेक, रिअल लाईफमध्ये छान सगळं सुरू आहे. engagement चे फोटोज, व्हिडिओज आम्ही बघितलेले आहेत. तिथे मात्र व्हिडिओ केली आहे त्याने, रील वगैरे केली आहे तिथे.
मग तिथे ते त्याच्या तिथे नाही काही बोलणार,
आता लग्नबंधनात कधी अडकणार आहेस?
लग्नबंधनाची तारीख ठरली नाहीये, पण वेळ आहे अजून, बराच वेळ आहे. जेव्हा ठरेल, सगळ्या गोष्टी ठरतील तेव्हा सगळ्यांनाच कळेल. ऑफकोर्स मी तसं काही खूप असं लपून ठेवणाऱ्यातला माणूस नाहीये. आणि तिथे ऐकावं लागतं म्हणजे तिथे सगळ्यांनाच ऐकावं लागतं, असं काय नाहीये. तिथे विषय संपतो, तिथे सगळ्यांनाच ऐकावं लागतं.
तिथे हुकूम एकच, बाकी कोणी नसतं.
हा मग
म्हणून ती तिथे रील्स वगैरे करतोस तिच्यासाठी की काय?
हा, तिच्यासाठी, माझ्यासाठी, सगळ्यांसाठी मी करतो, असं नाही असं नाही.
मग आज पण ओवी सोबत रील करणार का?
हो, करणार करणार. मी सांगितलं ना, मला थोडंसं ते पुश करावं लागतं स्वतःला, पण मी करणार, मी करणार.
बरं, लग्नात आता काय धमाका असणार आहे किंवा तुमच्या तिघांची केमिस्ट्री काय असणार आहे? एकीकडे एक वेगळी गोष्ट सुरू आहे आणि तुमच्या तिघांचं नक्की काय सुरू असणार आहे, काय सांगशील?
लग्नात अशी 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 म्हणजे एकतर सगळे हॅपी या गोष्टीसाठी आहेत की इतके दिवस सगळेच म्हणजे फक्त आम्हीच नाही, पूर्ण फॅमिली ज्या गोष्टीसाठी प्रयत्न करत होती ती गोष्ट फायनली आज घडते. निशी आणि नीरजचं लग्न, ते लग्न हॅपीली होतंय, सगळ्याच गोष्टी छान घडतायत. फक्त एवढंच आहे की त्या लग्नाच्या आजूबाजूला ज्या गोष्टी घडतायत मला आणि ओवीला घेऊन, त्या थोड्याशा इंटरेस्टिंग आहेत. काही गोष्टी ते सगळंच मी रिव्हील नाही करणार, तुम्हाला एपिसोड बघावा लागेल.
ते तुम्हाला बघायला लागेल आणि तुम्ही आम्हाला सांगा की काय घडलं.
हो खरंच. आणि एकतर दुसरी गोष्ट, आम्ही खूप मेहनत घेतोय, तुम्हाला दिसत असेल खूप गरम होत आहे, खूप गरम होत आहे.
खून पसीने की मेहनत.
या गरमीत एवढे छान छान रेडी होऊन, एवढे छान छान कपडे, याच्यावरती एक जॅकेट आहे, ते मी आता गरमीमुळे घातलं नाहीये. ते आहे, ते सगळं, सगळेच आमचे आर्टिस्ट, सगळेच अख्खा क्रू तुम्ही इथे बघाल तर एवढ्या गरमीत सगळे छान शूट करतायत आणि म्हणजे असं नाही की कंटाळत शूट करतायत, मजा मस्ती करत शूट करतायत. सो प्लीज, आम्ही खूप मेहनत घेतोय, तुम्ही एपिसोड्स बघा, तुम्हाला आवडतील, कारण गोष्टीच तशा घडतायत.
ऑफस्क्रीन किती धमाल चालू आहे?
<chuckles> काल हळदीचा सिक्वेन्स शूट झाला आणि <chuckles> नाचलो तर आम्ही आहोतच, म्हणजे धमाल नाचलोय.
तुम्ही
आणि हळद म्हणजे आम्ही ॲक्च्युली एकमेकांना अशी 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 करून हळद लावली आहे आणि मनापासून केलं आणि इतकी धमाल.
मनापासून केलंय तसं.
एक ॲक्च्युली बघायला गेलं तर अख्खा दिवस आम्ही सगळे उभे होतो, कोणीच बसलं नव्हतं. गरमीत एवढा चिकचिक पसिनामध्ये सगळं आम्ही काम करतोय, पण त्याचा काही आम्हाला फरक पडला नाही. आम्ही तेवढ्याच एनर्जीमध्ये काम करत होतो आणि मज्जा, मज्जा म्हणजे खरंच मज्जा, ती तुम्हाला स्क्रीनवर दिसेलच.
ॲक्च्युली काय होतं ना, रोजच्या शूटमुळे थोडंसं म्हणजे पर्सनल गोष्टींना कधी कधी वेळ मिळत नाही. पण जेव्हा हे असे असे शूटला असे सिक्वेन्सेस येतात, जेव्हा आम्हाला एन्जॉय करायला मिळतं, अख्ख्या क्रूला एन्जॉय करायला मिळतं. काल गाणी हळदीचा सिक्वेन्स होता, गाणी लावली होती, सगळे नाचत होते, सगळे एकमेकांना वाटेल तशी हळद फासत होते.
गाणी
म्हणजे काल संदेश दादा जो आहे, जे माझ्या वडिलांचे कॅरेक्टर करतायत, संदेश उपशाम कांता, तर मी नाचता नाचता त्याच्याकडे पाहिलं आणि तो एवढ्या एनर्जीने नाचत होता. कट झाल्यानंतर म्हटलं, अरे दादा, मी तुझे बाबा वाटतोय, तू मुलगा वाटतोयस, काय नाचलाय तो, डायचे नाचली आहे.
<laughs> डायची नाचली आहे काल. बापरे, इतकं सुंदर नाचली आणि ती खूपच.
सो एकंदरीतच लग्नात धम्माल असणार आहे. So thank you so much आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.